नमस्कार मंडळी, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchen. आता श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना मानला जातो. अनेक लोक श्रावणात पूर्ण महिनाभर उपवास करतात. तसेच श्रावण महिन्यात श्रावणी सोमवार व शनिवारही केले जातात. श्रावणी सोमवारचे उपवास करताना सोमवारी असणाऱ्या उपवासाला भगर ही खाल्ली जात नाही. भगर सोडून इतर पदार्थ खाल्ले जातात. म्हणून आज आपणही करणार आहोत साबुदाणा वडे व शेंगदाण्याची चटणी. तर चला पाहूया त्याचे साहित्य. साबुदाणे वडे व शेंगदाण्याची चटणी यासाठी लागणारे साहित्य आता आपण पाहूया. हे जे साबुदाणा जे आहे हे अर्धी वाटी साबुदाणा कच्चे होते, ते भिजून हे जवळजवळ एक वाटी झालेले आहे. एक वाटी भिजवलेला साबुदाणा, अर्धी वाटी उकडलेले बटाटे, साधारणतः दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून मी स्मॅश करून घेतलेले आहे. पाव वाटी शेंगदाण्याचा जाडसर कूट, हिरवी मिरची क्रश केलेली ही आवडीनुसार आपण त्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर जिरे, मीठ, साखर, लिंबू आणि हिरवी मिरची जी आपण सर्व्हिसिंगसाठी घेणार आहोत. त्याचबरोबर चटणी करताना आपण शेंगदाणे घेतले आहे, कच्चे शेंगदाणे, पाव वाटी शेंगदाणे होते, ते आपण बारीक पेस्ट करून घेतले आहे पाणी टाकून हे पहाशी, आणि त्यामध्ये जिरे आणि हिरवी मिरची याची फोडणी करून लिंबू आणि साखर वगैरे टाकून मीठ आपण ती चटणी करणार आहोत. तर चला आपण आधी पीठ मळून घेऊया. आता सर्वप्रथम आपण वड्यासाठीचं पीठ आहे ते आपण मळून घेऊया. हा अर्धी वाटी साबुदाणा कच्चा होता, तो भिजून जवळजवळ एक वाटी झालेला आहे. अशा पद्धतीने आपण तो याच्यामध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर आपण उकडलेले बटाटे आपण त्यात टाकूया. साधारणतः अर्धी वाटी इतके बटाटे आहे. हिरवी मिरची ही क्रश करून घेतलेली आहे. तुम्हाला जितक्या पद्धतीने तिखट आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. मी थोडीच मिरची टाकणार आहे, साधारणतः अर्धा चमचा. पाव वाटी आपण शेंगदाणे हे बारीक वाटून घेतलेले आहे, ते आपण त्याच्यात त्याचा कूट करून टाकलेला आहे, तो टाकूया. त्याचबरोबर जिरे हे साधारणतः अर्धा चमचा हे जिरे आपण याच्या, साखर तुम्हाला आवडत असेल तर साखर टाका, नाही टाकली तरी चालेल, पण साखर टाकल्यामुळे चवीला छान लागतात आणि तिखटपणा हा बॅलन्स होतो, म्हणून आपण साखरही त्यात टाकणार आहे. साधारणतः अर्धा चमचा साखर आहे. मीठ हे याच्यामध्ये थोडं कमी टाकायचं वड्यामध्ये, कारण साबुदाण्याला जास्त मीठ चालत नाही, म्हणून आता जरी इतकं दाखवलंय तरी मी त्यातनं थोडंच मीठ टाकणार आहे.
आवश्यकता वाटली तर आपण परत टाकूया. मी अर्धच मीठ त्यामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण याच्यात लिंबू पिळून घेऊया. इतकं आपण त्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साबुदाणा भिजवताना खूप पातळ म्हणजे खूप पाणी न टाकता भिजवायचा आहे. व्यवस्थित कोरडा राहील अशा पद्धतीने तो भिजवायचा आहे. तर आता मी हे पीठ मळून घेते. हे पहा, मी अशा प्रकारे हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि हे रेस्ट होण्यासाठी आपल्याला 10 मिनिटं ठेवावी लागणार आहेत, कारण आपण याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, ती विरघळून सगळीकडे व्यवस्थित मिक्स होऊ द्यावं लागेल, म्हणून आपल्याला त्याला रेस्ट द्यावी लागेल. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. आता आपण गॅस लावलेला आहे आणि आपण चटणीसाठी आपण तेल टाकतोय. जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तूपही टाकू शकता, पण मी तेलातच करणार आहे. साधारणतः अर्धा चमचाभर मी तेल टाकलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण थोडे पाव चमच्यापेक्षाही थोडे आपण जिरे टाकणार आहोत. जिरे थोडे तडतडू द्यायचे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये क्रश केलेली हिरवी मिरची टाकणार आहोत. तुम्हाला जितकी आवश्यकता तिखट आवडत असेल त्या पद्धतीत तुम्ही टाकायची आहे, पण मी थोडीच टाकणार आहे. पाव चमच्यापेक्षाही कमी टाकते मी याच्यात. आणि हे व्यवस्थित आता आपण हलवून घेऊया, कारण मिरची ही पूर्णपणे व्यवस्थित परतली गेली पाहिजे. आता आपण त्यामध्ये जे बटाटे उकडले होते त्यातले मी थोडे बटाटे काढून ठेवले होते, म्हणजे त्याचे थोडे थोडे छोटे छोटे तुकडे केलेले आहे, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अगदी एखादा चमचाभर. त्यामुळे चटणीला छानपैकी टेस्ट येते, म्हणून आपण ते बटाटे कुस्करले आणि छोटे तुकडे केलेले आपण त्यामध्ये टाकतो आहोत आणि ते पण ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया.
कोणी कोणी याच्यामध्ये कोथिंबीरही कोणाला चालत असेल तर तीही तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकत, त्याच्यामुळे नाही टाकली. आता हे बटाटे आणि हे सर्व साहित्य आपलं व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता आपण जी शेंगदाण्याची पेस्ट केली होती ती आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आणि ही वाटी जी याला लागलेलं सगळं होतं तेही आपण याच्यात थोडं पाणी टाकून धुवून त्यामध्ये टाकलेलं आहे. आता तुम्हाला चटणी किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तुम्हाला जर आंबट अजून आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये दही पण टाकू शकता, पण मी इथे दही न वापरता लिंबू वापरणार आहे, म्हणून मी याच्यामध्ये दही टाकलेलं नाही. आता हे व्यवस्थित आपण आधी थोडंसं हलवून घेऊया. इतकी पातळ आपल्याला ठीक वाटते म्हणून मी हे केले. त्यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जितकं मीठ म्हणजे त्याला आवश्यकता असेल त्या पद्धतीने आपण टाकूया, पण आपण थोडंच मीठ टाकूया. त्याच्यातलं पाव चमचा इतकंच मी मीठ टाकलेलं आहे. जर वाटत असेल तर आपण परत वाढवता येईल. त्याचबरोबर साखर ही मी पाव चमचाच इतकी टाकणार आहे. आणि हे व्यवस्थित आता हलवून घेऊया आणि थोडं उकळी येऊ देऊया, कारण आपण शेंगदाणे जे घेतले ते कच्चे वाटून घेतलेले आहे आणि तशीच त्याची चटणी जर केली तर आपल्या पोटाला त्रास होऊ शकतो, म्हणून आपण ते शिजवून घेणार आहोत. म्हणजे एक प्रकारे आपण आमटीच तयार करतोय. अशी व्यवस्थित शिजवून घ्यायची आणि जर घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी तुम्ही अजून वाढवू शकता. आता त्यामध्ये आंबटपणासाठी आपण थोडंसं लिंबू पिळून घेणार आहोत. अर्ध्या लिंबापेक्षाही थोडासा लिंबू मी याच्यामध्ये टाकणार आहे, जास्त लिंबू मी वापरत नाही. पाव लिंबू आपण साधारणतः वापरला आहे. हे असं व्यवस्थित घट्ट वाटतंय तर आपण थोडंसं त्यात पाणी टाकून घेऊया, थोडं, अगदी थोडं. मला जास्त पातळ नको आहे म्हणून मी पाणी जास्त टाकत नाही, पण तुम्हाला जास्त पातळ हवी असेल तर पाणी टाकू शकता जास्त. आता ही व्यवस्थितपणे शिजू देऊया. त्यासाठी गॅस आपण बारीक करूया आणि याला एक उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. चटणीला उकळी आलेली आहे, तर आपण एखादा मिनिटभर आपण त्याला शिजवून घेऊया आणि गॅस बंद करूया.
हे पहा, आपल्या चटणीला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपली चटणी तयार झाली आहे. आता आपण वडे तळून घेऊया. हे मी सर्व वडे तयार करून घेतले आहे. मी असे हे सिलेंडर शेपमध्ये करून घेतले आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर गोल करू शकता किंवा चपटी किंवा इतर अन्य कोणत्याही आकारात तुम्ही करून घेऊ शकता. मी थोडी लंबाकृती हे करून घेतलेली आहे. तर आता आपण ते तळून घेऊया. आपण गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत तळण्यासाठी. आणि तेलाला आता आपण गरम होऊ देऊ. तेल आपले गरम झालेले आहे. आपण त्यामध्ये आपले वडे सोडूया. खूप वडे एकदम सोडायचे नाही, थोडीच वडे आधी सोडायचे, कारण त्याचं तापमान एकदम कमी होतं टाकल्यावर, त्यामुळे आपण थोडे थोडे टाकूया. साधारणतः 5-6 वडे आपण टाकूया. साबुदाणा वडे करताना साबुदाणा फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे सावधानतेने आपण तळायचे. गॅस हा मोठा ठेवायचा आहे प्रथमतः, कारण आपण जर बारीक केला तर ते तेल जास्त ओढून घेतं, म्हणून आपण गॅस प्रथमतः मोठा ठेवायचा आणि त्यांना सेट होऊ द्यायचं. सेट होईपर्यंत आपण चमचा लावायचा नाही. थोडेसे एखादा मिनिट आपले ते तळल्याच्या नंतर आपण ते उलटे करून घेणार आहोत. साधारणतः 1 मिनिट आपला झालेला आहे. आपण आता उलटून बघूया. हळूवारपणे आपण ते सर्व मोकळे करून घ्यायचे आणि नंतर आपण ते उलटे करायचे आहे हे अशा पद्धतीने, आणि व्यवस्थितपणे आपण ते तळून घेऊया. जर आपल्याला तळलेले नको असतील किंवा डाएट कॉन्शियस जर असतील तर त्यांच्यासाठी पण एक छानसा उपाय आहे. असे हे साबुदाणे वडे आपण सर्व करून घ्यायचे, पण ते गोल आकारात करायचे, कारण आपण ते आप्पे पात्रामध्ये करू शकतो. आप्पे पात्र गरम करून त्यात थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे खूप टाकायचं नाही, थोडं तेल लावायचं चिटकू नये म्हणून, आणि त्याच्यामध्ये ते हे वडे सर्व टाकायचे आणि एक ते 2 मिनटं झाकण ठेवून मध्यम आचेवर ते शिजवायचे आणि परत झाकण काढून उलटे करून परत 1 ते 2 असे साधारणतः 4 ते 5 मिनिटात ते मस्तपैकी छानपैकी असे कुरकुरीत होतात. शिवाय ते तळल्यासारखेही वाटतात. जर डाएट कॉन्शियस असेल त्यांनी ते करू शकतात.
पण मी सध्या हे तळून घेतलेले आहे. तळलेली टेस्ट ही अजूनही छान लागते, पण ज्यांना आवडत नसेल तळलेले तर त्याच्यासाठी तो उपाय मी सांगितलेला आहे. आता आपले हे बऱ्यापैकी सेट झालेले आहे. आता आपण गॅस मध्यम करूया, कारण आता आपले आतपर्यंत शिजले गेले पाहिजे, म्हणून आता आपण गॅस बारीक करायचा आहे. आणि बारीक गॅसवरती आपण आता व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचे. हे पहा, आपण आलटून पलटून तळून घेतले आहे आणि गोल्डन ब्राऊन रंग आपल्या वड्यांना आलेला आहे. आता आपण ते काढून घेऊया. व्यवस्थितपणे तेल काढून घ्यायचं. हे जास्त तेलकट होत नाही, कारण आपण थोडीशी हे जाडसर ठेवलेली आहे आणि फुटण्याचे चान्सेस फार कमी आहे, कारण मळताना आपण थोडंसं दाबून दाबून मळलेलं आहे. जर आपण असे अलगद अलगद जर मळले तर ते फुटण्याची शक्यता असते, साबुदाणा उडण्याची शक्यता असते, म्हणून थोडेसे मॅश करून आपण जर ते केले तर उडत नाही. आता आपण दुसरी बॅचही टाकून घेऊया. आता आपण यामध्ये जास्त टाकू शकतो, कारण आपलं टेम्परेचर तळण्याचं टेम्परेचर आहे ते वाढलेलं आहे, ते आपण जास्त टाकू शकतो. आपण सर्व वडे टाकून घेतलेले आहे. आता यालाही सेट होण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. हात लावायचा नाही आपण चमच्याने, आपण थोडा गॅस वाढवून घ्यायचा आणि थोडं टेम्परेचर वाढवून घेऊया. आता आपले हे परत सेट झालेले आहे. आपण ते सगळे व्यवस्थित वेगळे करूया आणि पलटी करून घेऊया. हे पहा, आपण जास्त टाकल्यामुळे हे पटकन लालसर होत नाही आणि सगळ्या आतपर्यंत ते शिजले जातात, म्हणून आपण आता व्यवस्थित ते शिजवून घेऊया. आपण पहिल्यांदा जेव्हा टाकले होते ते पटकन लालसर झाले, कारण त्याचं तेलाचं जे टेम्परेचर आहे ते वाढलेलं होतं. आता हे मस्तपैकी आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. मी सर्व तळून घेते. हे पहा, आपली दुसरी बॅच ही छानपैकी गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत तळून झालेली आहे. ते आपण आता काढून घेऊया.
अशा प्रकारे मी सर्व वडे तळून घेतले आणि चटणीबरोबर हे सर्व केले आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दह्याबरोबरही सर्व करा. त्याचबरोबर मी इथे लिंबू आणि मिरची पण ठेवलेली आहे. मिरचीही तळून घेतलेली आहे आणि त्यावर तुम्हाला लिंबू वगैरे पिळून तुम्ही खाऊ शकता. अतिशय मस्त वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे खूप छान असे वडे तयार झाले आहेत. खायला पण खूप छान लागतात. हे कोणत्याही व्रत वैकल्यात खाण्यापेक्षा इतरही आपण असं स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो. तर हे तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.